तर इथं बघा, आऊ आमची भात आमटी खात आहे, मम्मी आमची लॉलीपॉप खात बसलेली आहे. आऊनं लॉलीपॉप दिलेला आहे. आऊ, काय झालं?
आई म्हणजे लॉलीपॉप खाते.
आणि कावळा आमचा काय खायला आलेला आहे?
आवाज आवाज येतोय.
कावळा कुठे गेला दिसत नाही. आदिराज कुठं बाहेर बसले वाटतं. थांब, गेला आहे. तर कावळ्याला खायला जायतलं, चिक्कू खायला आहे. आदिराज, काय करायला लागले बे? काय करायला लागले म्हणलं?
स्वयंपाक करायला गेले आहे. स्वयंपाक करते आता. आंब्याचा रस करून घेते बघा. आता जेवण वाढायचे तुम्हाला सगळ्यांना. हे बघा, हे आंब्याचा रस करायला गेले. आता मी मिक्सरला लावते बघा जरा, म्हणजे मिक्स होतं सगळं ना. आता पहिल्यासारखी ए ए हातरून करा त्या घरात. ती ती पोतं दिले ना हातरा हातर दिदे. मी हिडीव करायला लागलेले आहे बघा. या बाई, शालंताचे एक नात आहे, माझी एक नात आहे. कशी इथं हे खेळायला लागले ते बघा. घरात काय काय करते ते बघा, तुम्हाला दाखवते. कशा मुलींचा खेळ असतोय बघा. हे काही हे मुलगी कशी खेळते ते बघा. दोघी जणी मुलींची जोड लागलेली आहे. हे बघा, ही कशा खेळते द्या. काय करता का मुलीनो?
खेळतोय की आम्ही.
काय खाता?
खेळतोय भांडे.
कसली भांडी खेळता?
प्लास्टिकची.
प्लास्टिकची आणली. मग काय काय खायला लागलंय?
जांभळं.
अजून काय खाल्लं?
पापड.
अजून काय खाल्लं?
चिप्स.
अजून काय खाल्लं?
कुरडी.
कुरुडी खाल्ली. एवढं खाल्लं तुम्ही?
अजून बिस्किट.
अजून बिस्किट पण खाल्लं. एवढं खाल्लं तुम्ही? आता जेवण नाही लागत तुम्हाला? जेवण लागतंय? नाही लागत लवकर.
खायला लागलं.
आहे संध्याकाळी. तर यात्रेमध्ये संध्याकाळी जाण्यासाठी मामी आणि मामा आलेले आहेत. तर बघा, मम्मीचा आणि मामीचे फोटो काढलेले आहेत आम्ही. आता यात्रेत निघणार आहेत सर्वजण. तर बघू शकता मंडळी.
मामा, व्हिडिओ कॉल.
मामा.
अवंतिका काय करते?
जेवतो आम्ही.
जेवण करायला लागला? कशात बसला तुम्ही?
घर.
कसलं घर आहे?
Tent house.
दोघं पण बोला घे आधी.
हे बघा जेवण, पुरणपोळी, आमटी, पापड. हे बघा, माझे माझे भैया जेवतोय.
बोल बोल नीट. हा, हे बघा, ही कशी बहिणी भावंड जेवाय बसले ती बघा. घर हौश आहे, जेवायला लागले तर बघा ही जेवण असं असतं, त्यांची मौज मजा. ही सुट्टीला आल्यावर इथं आजा आजी मामा मामी असते ते, म्हणून ही अशी मुलं खेळते ती, जेवण करते ती. हे असलं घर आणायला लावलं हे मुलांनी रडून रडून.
कुणी सांगितलं सांगू का? एक माझा एक भाऊ आहे, त्यांनी आणायला सांगितले.
हा ही हा
त्यांनी ना 5 दिवसांनी येणार आहे तो.
हा, तिचा अवंतिकाचा भाव येणार आहे म्हणून भावानं सांगितले हे असलं घर घेऊन ये, आपण खेळूया म्हणले तिघं उन्हाळ्यात. मुलासनी काय एवढंच पाहिजे असते. बघा इथं आजोबा जेवाय बसले तर जेवायला या म्हणा जरा, जेवाय या म्हणते तर बाबा.
जेवायला या या आवडो जेवायला.
तेव्हा आवडूला जेवाय बोलवत्यात आजोबा. तिकडं भैया बसलाय, आ फिरायला लागलाय बघा भैया आमचा. भैया अजून जेवण करायचं आहे, वेळ झाला नाही म्हणतोय भैया. तर आम्ही असं बनवायला लागलोय बघा बाळाचं. गावातली यात्रा चालू आहे आज. योगा ही पोळ्या बनवायला लागलेल्या आहे बघा. हो दुरडी भरून ही पोळ्या केल्या ते पाहुणे येते ते म्हणून ही सगळी. आता तुम्हाला दाखवते <clears throat> बाहेर कशी नातवंड खेळायला लागली ती बघा. हे बघा ही आल्या तर बाहेर कुठं. हे बघा ही अवंतिका कशी खेळायला लागल्या.
मी खेळायला माझ्या टेंट मध्ये.
हा अवंतिका खेळत बसल्या.
इकडं
अवंतिका घरात बस.
इकडं
हे सुरती दिदीचं बाळ कसं बसलंय बघा.
इकडं इकडं
हे बघा ही सुरती दिदीचं बाळ बसलेलं आहे.
बर बर बर
हे बघा ही कसं बसले खेळतंय.
ही बोल.
हे बघ ही अवंतिका कशी खेळायला लागल्या. ही घर कसं मांडायला लागले, भांडी कुंडी मांडून खेळायला ते.
ए ए लय दिसत नाही.
पिल्ल्या तुला काय द्यायचं खायला?
ही.
खायला काय द्यायचं?
मोबाईल पाहिजे खेळायला.
टरबूज मोठ्यानं.
ए
हा काय?
टरबूज आणि वॉटरमेलन पाहिजे.
हा अच्छा, तुला काय पाहिजे पिल्या?
नीटवाले.
तुला खायला काय पाहिजे?
ए
टरबूज आणि तलिंतल.
ए नीटवाले.
पाहिजे वे बार कलंगडी द्यायची चिरून कलंगडी.
ए नीटवाले. मंडळी बघू शकता राहुल आलेला आहे जेवायला, मामा आलेले आहेत, मामी आलेले आहेत, वहिनी आलेले आहेत, सर्वजण जेवायला आलेले आहेत.
हो का राहुलला जेवाय बोलवले आला आहे. राहुल आहे, दादा आहे, ह्यांनी योगा मिस्टर तिघजण जेवाय बसले ती बघा इथं कसे. जेवायला बोलवायचं झालं नाही, लई वेळ झाला म्हणून आता बोलवले बघा. बघा हे बघा ही मटणाचा रसा किती मस्त आहे बघा, किती छान केले बघा. चिकन आहे चिकन, सगळं व्यवस्थित आहे, सुका आहे, पातळ आहे, हे बघा कटाचं आहे.
हो का, इथं नवरी जेवायला लागले बघा.
या जेवायला.
या जेवायला म्हणते बघा. सुनबाई आहे त्या आमच्या भावाच्या, बाचेची मालकी नाही बघा. हे बघा, ही केले आम्हा दोघींना ननंद भावजासनी साधं जेवण बनवले बघा. हे बघा बासुंदी आहे, हे बघा ही चपाती आहे, ही वांग्याची भाजी केली आहे. हे बघा ही कसं ताट बनवले बघा. ताट कशी बनवली ती बघा. ही आम्हाला हे दोघींना ही ह्यांचं चिकन मटन सगळं केलंय व्यवस्थित बघा. कटाची आमटी आहे. असं करू नकोस, जेव पोट भरून जेव, नाही अर्ध्या पोटान जाशील.
तुमच्या पाठीमागे बघताय.
ते बघा ही आता साडी नेसवल्या बघा मी, कस मस्त बाकी आहे बघा साडी. आता बसा पाटावर, पाटावर बसा. आता वटी भरायची आहे. ए राहुल, राहुल ये इकडे बाबा.
हे आता हळदी कुंकू लावायला लागलेत बघा.
बघा वटी भरायची आहे. नवरी आहे बघा. हा, हे जसं बोलायचं.
हे आता वटी भरायला लागलेत.
हे बघा, वटी भरा लागलेली आहे. साडी नेसवल्या बघा. हे बघा किती कलर छान आहे बघा या साडीचा. नवरी सारखी नवरी दिसली पाहिजे. असं ठेव. ये रे तुला दे. आता हे बघा ही भाचा आहे आमचा.
मंडळी आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. तर मामा बाहेर आहेत आणि मामी मागच बसलेले आहेत. तर मम्मी बघा जो आहेर आहे तो करत आहे. तर बघू शकता राहुल बसलेला आहे, वहिनी पण बसलेले आहेत.
हे बघा, आता टोपी टावेल करणार आहे, नुसतं पैसे देणार आहे बघा ड्रेसला. ती काय असली पॅन्ट शर्ट घालत नाही ती पोरं, म्हणून असं केलंय बघा. हे बघा ही पैसे दिले हातात. हो बघा पैसे दिलेला आहे. ती ड्रेस घ्यायचा बघा. हा ड्रेस आणायचं बघे. हा आता ही ड्रेस घ्यायसाठी पैसे दिले तर हिला साडी नेसवल्या. आता झालं, परत या तुम्ही भेटायला.
मंडळी खूप पूर्वीपासून आपली जी संस्कृती चालत आहे त्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं आपण पण पाळलं पाहिजे. आणि बघू शकता राहुल आणि वहिनी ज्या त्या पाया पडून गेलेल्या आहेत. तर आता मामी जे आहेत तर त्यांचं जे आहे ते आहेर वगैरे जे आहे ते हळदी कुंकू मम्मी करणार आहे. बघू शकता मंडळी.
तेव्हा नुसता पीस देणार आहे बरं का, साडी काय नाही. यांना साडी द्यायची नसते, आमचं वडील वारलेत म्हणून.